SANGLI जिल्ह्यात शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना बँकांचा हात आखडता, वितरणात पाचशे सेहेचाळीस कोटी रुपयांची तफावत. SANGLI जिल्ह्यात खरीप हंगामातील पिकांसाठी पीक कर्जाचे दोन हजार तेरा कोटी तीस लाख रुपयांचे उद्दिष्ट होते, पण ऑगस्ट अखेर पीक कर्जाचे एक हजार चारशे सदुसष्ट कोटी पंधरा लाख कर्जाचे वाटप केलं आहे. खरीप पीक कर्ज वितरणात पाचशे सेहेचाळीस कोटी रुपयांची तफावत आहे. पुढच्या महिन्यापासून रब्बी हंगामातील पीक कर्जाचे वितरण सुरू होईल, असे जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून सांगण्यात आलं आहे. जिल्ह्यातील जिल्हा बँक, राष्ट्रीय व्यापारी बँका, खाजगी ग्रामीण बँकांनी शेतकऱ्यांना खरीप हंगामातील ऊस, सोयाबीन यासह डाळिंब, द्राक्ष पिकांसाठी पीक कर्ज दिलं आहे. दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामासाठी जिल्हा बँकेसाठी त्र्याण्णव हजार तीनशे सदुसष्ट शेतकऱ्यांना एक हजार एकशे तेहतीस कोटी छप्पन्न लाख कर्ज वाटपाचे उद्दिष्ट दिले होते. एक लाख सोळा हजार सातशे नऊ शेतकऱ्यांना एक हजार अठ्ठेचाळीस कोटी ब्याण्णव लाख रुपयांचे पीक कर्ज वाटप केलं आहे. जिल्हा बँकेकडूनच सर्वाधिक पीक कर्ज वाटप झालेलं आहे. राष्ट्रीय व्यापारी बँकांना सत्तेचाळीस हजार पाचशे एकावन्न शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी एकतीस लाख उद्दिष्ट होते. त्यापैकी केवळ तेरा हजार आठशे चोवीस शेतकऱ्यांना तीनशे तीन कोटी एकोणनव्वद लाख रुपये कर्ज वाटप झाले. खाजगी बँकांसाठी चोवीस हजार दोनशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना दोनशे पंच्याण्णव कोटी ब्याऐंशी लाख कर्ज वाटपाचे उद्दिष्टापैकी दोन हजार चारशे पंधरा शेतकऱ्यांना एकशे दहा कोटी एक्या ब्याण्णव लाख रुपये वाटप करण्यात आले. ग्रामीण बँकांना चारशे त्रेपन्न शेतकऱ्यांना पाच कोटी एकसष्ट लाख उद्दिष्ट असताना केवळ दोनशे पंधरा शेतकऱ्यांना तीन कोटी बासष्ट लाख रुपये वाटप केले आहे. पीक कर्ज वाटपात बहुतांश बँकांनी हात आखडता घेतल्याचं दिसून येत आहे. खरीपासाठी सप्टेंबर अखेर कर्ज वितरित केले जाते आहे. अर्थात अद्याप कर्ज वितरणासाठी तेरा दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. त्यामुळे नव्वद टक्क्यांपर्यंत कर्ज वितरण होईल असा अंदाज जिल्हा उपनिबंधक कार्यालयाने व्यक्त केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.